हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Blanket. Blanketचा मराठीत अर्थ गोंगडी, आच्छादन, कांबळे, रग, गोंगडीने झाकणे, आच्छादणे, पांघरणे, वेढणे, संपूर्ण, सर्वसमावेशक किंवा प्रत्येकाला लागू असलेला होत आहे. Blanketला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He distributes blankets to the poor in winter. दुसरा वाक्य आहे, It was a blanket of snow outside our house. तिसरा वाक्य आहे, This will blanket out the sound. चौथा वाक्य आहे, It's cold. I need another blanket. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.